प्रत्येक व्यवसाय डिजिटल होणार, प्रत्येक ग्राहक पोहोचणार एका QR स्कॅनमध्ये. QR code menu आणि व्हिजिटिंग कार्ड प्रोजेक्ट, आधुनिक भारताचा डिजिटल व्यवसाय अभियान. आजचा ग्राहक आहे स्मार्ट, मग तुमचा व्यवसाय का नाही? फक्त एक QR scan आणि ग्राहक पाहिल तुमचा मेन्यू किंवा प्रॉडक्ट लिस्ट, थेट संपर्क, लोकेशन आणि सोशल मीडियावर शेअरिंग. कागदी कार्ड बंद, आता डिजिटल ओळख सुरू. आपला व्यवसाय करा स्कॅन स्मार्ट, गो डिजिटल. विविध व्यवसाय जे डिजिटल होऊ शकतात. हॉटेल व खाद्यपदार्थ व्यवसाय: हॉटेल, ढाबा, fast food centre, bakery, tiffin service, catering, cafe, sweet shop. कपडे व फॅशन उद्योग: बुटीक, कपड्यांचे दुकान, tailoring centre, readymade shop, handloom. सौंदर्य व आरोग्य सेवा: beauty parlour, salon, yoga centre, gym, spa, Ayurvedic centre. वैद्यकीय व्यवसाय: clinic, hospital, medical, diagnostic centre, pet clinic. Retail market: किराणा, dairy, gift shop, electronic shop, mobile store, hardware, furniture. Jewellery व लक्झरी शॉप्स: ज्वेलरी, कॉस्मेटिक, घड्याळ दुकान. वाहन व transport: service centre, petrol pump, travel agency, auto garage, dealership. Real estate: builder, architect, hardware supplier, agent. शिक्षण संस्था: शाळा, कॉलेज, कोचिंग क्लासेस, संगणक संस्था. इव्हेंट व media: photography, decoration, DJ service, event management. सेवा क्षेत्र: वकील, CA, HR consultant, insurance agent, finance service. उद्योग: मेकॅनिकल, प्रिंटिंग प्रेस, वस्त्रोद्योग, लघु उद्योग. कृषी व्यवसाय: खत दुकान, ट्रॅक्टर विक्रेते, दुग्ध व्यवसाय, शेती प्रक्रिया. हॉटेल व tourism: lodge, resort, homestay, travel booking. Digital क्षेत्र: संगणक दुकान, वेबसाईट व app developer, cyber cafe, digital marketing agency. इतर सेवा: लॉन्ड्री, स्टेशनरी, इलेक्ट्रिक किंवा प्लंबिंग सेवा, NGO.
सेवा वैशिष्ट्ये: प्रत्येक बिझनेससाठी स्वतंत्र QR code design, digital menu किंवा product catalogue, smart visiting card म्हणजे tap and scan ready, Google Map integration, WhatsApp, Facebook, Instagram share ready, lifetime validity plus premium design.
संपर्क साधा आजच. श्री सुग्रीव कोटमाळे, 7028253040. श्री उत्तरेश्वर चादर, 9561737807. www.nittechnologyprivatelimited.com. Digital India Smart Business Mission 2025. कागदी कार्ड बंद, आता डिजिटल ओळख सुरू. आपला व्यवसाय करा स्कॅन स्मार्ट, गो डिजिटल.